हॅलो हा थोडीशी मदत पाहिजे होती तुमच्याकडून म्हणून फोन लावला होता कोण बोलते भाई आमच्या लिहून बोलायला मी रेणुका जाधव काय कर बाई पोर गायच नाही म्हणजे ऍडमिट आहे त्याला निमोनिया झालाय बर कोणत्या दवाखान्यात मल्ला रेडी हॉस्पिटल मध्ये बर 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 कुठं तू आंबेरीची बर बर मग पेशंट मुलगा लेकर कुठे आहे ऍडमिट लेकर दवाखान्यात नाही मी असं हैदराबाद मध्ये अरे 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 ते लय अवघड परिस्थिती आली फोन लावला तुझ्या घरचे कुठे घरच कोणीच नाही आलं लेकरला बघायला बघायला पण कोणीच नाही आलं आणखी आणि तुझ्या नवरा तुझा नवरा वाढला अरे अरे अरे, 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 अरे। लेकर लाल तीन मला तुम्हाला कालपासून बोलण्याचा प्रयत्न करायचं ठीक आहे माहिती तू फोन पे नंबर तुझा। <laughs> था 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 दे बार बार ठीक है, ठीक है। <laughs> नंबर तुझा असं दाज काही पैसे मागितले तर मी गेले बर बर आहे माहिती ठीक आहे ठीक आहे लढू नको बेटा लढू नको नंबर दे तुझा फोन पे नंबर देई लढू नको भाई